नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आज स्पेशल चिकन थाळी बनवणार आहे. तर मी साहित्य इथे काही घेतलेलं नाही आहे. तुम्हाला मी जसजसं पदार्थ दाखवेन तसतसं तुम्हाला मी त्याच्यातलं साहित्य सांगत जाईल. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. हे आलं लसूणची पेस्ट आहे, हे सुकं चिकनसाठी आपण करतोय. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालते. त्याच्यानंतर हा मिक्स मसाला आहे, मालवणी मसाला. आपला अनिकेत रासम म्हणून आहेत यूट्यूबर, त्यांच्याकडून घेतलेला मसाला आहे. खूप छान मसाला आहे, तुम्ही ट्राय करा. म्हणजे असं रंग पण छान येतो आणि हे पण चांगलं येतं, चव पण चांगली आहे त्याला. गरम मसाला वगैरे व्यवस्थित लावलेला आहे, त्यामुळे तुमच्या अंदाजाने तुम्ही घातलात तर तुमचं जेवण एकदम मस्त होईल. सुरेखा मसाले म्हणून आहे, त्यांच्या आईचं नाव दिलेलं आहे त्यांनी. तर ते अनिकेत रासम म्हणून आहेत, मला वाटतं गो गोष्ट कोकणातली म्हणून त्यांचं चॅनल आहे. तर खूप छान त्यांच्याकडे रेसिपीज पण बनतात आणि गावातलं सीनरी पण दाखवतात. तर त्यांच्याकडनं मी मसाला मागवला आहे. हा खूप छान आहे मसाला, तुम्ही ट्राय करू ट्राय करू शकता. तुम्हाला मी त्यांचा लिंक वगैरे देईन मी. तर तुम्ही मी एक चमचा मीठ घालते, तर तुम्ही अंदाजाने तुमच्यानंतर चवीनुसार घाला. त्याच्यानंतर मी एक चमचाभर मी हे घालते चिकन मसाला. हा ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता. आणि हे असं ना छान मिक्स करून ठेवा तुम्ही, एक अर्धा तास तुम्ही हे असं लावून ठेवा सगळं. तर हे तुम्हाला अर्धा तास लावून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण आता हे फोडणीला घालू. आता मी तुम्हाला सुकं चिकन, हे मी आपल्याला ग्रेव्ही चिकन आहे रस्सा करते. त्यात थोडं ना असं पीस पण असे हाडाचे पीस घेतलेले आहे. तर ह्याच्यामध्ये बोनलेस घेतले आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त असं हाडाचं म्हणजे त्याचा रस्सा चांगला होतो. अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे.
लाल तिखट घातलेलं आहे मी दोन चमचे. तुमच्या अंदाजानुसार घाला तुम्ही, कारण किती तिखट आहे त्याच्यावरती तुम्ही करू शकता. आणि थोडासा मी चिकन मसाला घातलेला आहे. आणि हे छान मिक्स करून आहे ना, हे छान मिक्स करून असं आता त्याच्यात मीठ घाला थोडं, चवीनुसार मीठ घाला तुम्ही. आणि हे मिक्स करून हेही अर्धा तास ठेवून द्या. आता आपण ना दोन तीन चमचे तेल घेतलंय. सुका चिकन आपण ह्याच्यात बनवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी लसूण पाकळ्या घेतल्यात, कांदा घेतलाय आणि तेजपत्ता घेतलाय. आता हे दोन्ही चिकनला होणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते. आता तेल गरम झालं ना, ते लसूण आणि चांगलं असं लाल गुलाबी असा लाल झालं पाहिजे, करपवायचं नाहीये, त्यामुळे लक्ष ठेवा. आता करपल्याचा वास येतो. आता मी थोडंसं काश्मीरी पावडर घेतली आहे, मिरची पावडर रंगासाठी. रंग छान आहे त्या मसाल्याला, तरी पण थोडासा घालते मी, करा चांगली येते. आणि थोडीशी हळद घेतली मी, त्यात पण मी घातलेला आहे. हे पहा, असं छान.
आपण झाकून ठेवू आणि मीडियम फास्ट गॅस करू. पण लक्ष द्यायचं, थोड्या थोड्या वेळाने आपण ढवळून घ्यायचं. आपण सुक्कं मटण दाखवलेलं आहे चुलीवरचं, आपल्या चॅनलमध्ये आहे, तर तुम्ही चॅनल माझ्या सुकं चिकनचं बघू शकता. त्याच्यात पण असंच आहे, फक्त मी चुलीवर केलेलं आहे आणि ते मटण होतं. चिकन आता मी तुम्हाला दाखवते. पूर्ण थाळीचा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे चिकन सुक्कं मी दाखवते. आणि आता मी इथे ग्रेव्ही चिकन फोडणीला घालते. तेजपत्ता घातलाय. मी पाणी गरम करायला ठेवलंय. चिकनमध्ये थोडं आपण ग्रेव्हीला गरम पाणी वापरू. आणि त्यानंतर इथे बघा कांदा लाल झालेला आहे, छान झालाय लाल. आता मी काश्मीरी मिरची पावडर आणि थोडी पाव चमचा हळद घातली रंग येण्यासाठी, म्हणजे एकदम छान अशी करा येते. आपण चिकनचे पीस घातलेले आहेत. बघा मस्त रंग आलेला आहे. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकली ना तर रंग छान येतो. तिखट मात्र आपला मसाला आहे त्याच्यामध्ये आणि रंगही छान येतो त्याला. पण मी आज जरा थोडंसं जास्त रंगासाठी मी घातली आहे काश्मीरी मिरची पावडर. आणि आता आपण गरम पाणी घालतोय.
तुम्हाला किती पातळ पाहिजे तर मसाला लावल्यानंतर ते घट्ट होणारच आहे. एक गरम पाणी मी घातलेलं आहे. बघा रंग किती छान आलाय. तर हे शिजू द्यायचंय. आपण तर मीठ घातलेलं आहे, पण चव बघून त्याला मीठ घालू शकता. तुमच्या चवीनुसार मीठ करा तुम्ही टेस्ट आणि मग बघा. हे सुकं चिकनला केवढं पाणी आलेलं आहे बघा. आता हे छान शिजलेलं आहे. हे बघा, हे पीस आहे ना, हे बघा, हे असं सुटलेलं आहे, दिसतंय ना. हे छान शिजलेलं आहे, चेक करायची गरजच नाही. हे हा ना हाडापासून असं सुटलंय चिकन. तर आपल्याकडे आता ना आपण गरम मसाला आणि सुकं खोबरं हे आपण खरखरीत वाटून घेतलंय, तर ते घालायचंय. आता ते तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. मी आता हे एवढं घातलेलं आहे. अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त चिकन आहे. हे दोन्ही मिळून एक किलो आहे. ग्रेव्हीतलं कोण जास्त हे करत नाहीये, त्याच्यामुळे मी सुकं जास्त बनवलंय. आता हे थोडंसं एक पाच सात मिनिटं झाकण मारून त्याला कड काढला की हे आपलं चिकन झालेलं आहे. हे बघा, स्टीमवर ठेवूया, अगदी स्लो गॅस करून पाच सात मिनिटं ठेवूया. झालेलं आहे सुकं चिकन. बघा किती छान त्याला रंग आलाय. आणि हे आता ह्याच्यासाठी वाटण मी थोडं परतून घेते, थोडंसं फोडणीला घालून वाटण परतून घेते तेलावरती. हे बघा, थोडंसं वाटण आहे ना, हे असं परतून घ्यायचं. वाटणाला चांगलं तेल सुटलंय, तर आपण हे वाटण चिकनमध्ये घालू. अगदी पाच सात मिनटं परतलं तरीसुद्धा त्याला छान असं तेल सुटतं. तर हे तयार झालेलं आहे. हे बघा, चिकन छान शिजलंय पण. हे बघा, तर हे रेडी आहे. आता आपण सोलकढी बनवतोय. त्याच्यात सुकं खोबरं, दोन तीन लसणीच्या पाकळ्या, अगदी दोनच टाका कारण लसणीचा जास्त वास नाही आला पाहिजे. आणि मिरच्या टाका तीन चार, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरच्या घाला. आणि एक मी अख्खा नारळ घेतला आहे, मीडियम साईजचा नारळ होता. ना असं पाणी घालायचं आहे भरपूर. हे आता मिक्सरला लावून याचं ना ज्यूस काढून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी दूध निघतं ना ते काढून घ्यायचं आहे. हे अजून एकदा चवीनुसार मीठ घाला. हे कोकम आगळ आहे, हे मी घेतलेलं आहे, हे घालते. तुम्ही कोकम पाण्यामध्ये गरम पाण्यात घातली आणि त्याचा रस काढून घातला तरी चालण्यासारखा आहे. आता माझ्याकडे आगळ आहे तर मी आगळ घातले. आता तुम्हाला जर आंबट गोड हवं असेल तिखट तर तुम्ही थोडीशी साखर घालू शकता, तुमच्या अगदी पसंतीवरती आहे, ऑप्शनल आहे हे. मी अगदी अर्धा चमचा साखर घालते याच्यात. तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही या सोलकढीमध्ये साखर न घालता पण घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे थोडी मी कोथिंबीर घालते.
हे वडे आपण असे करून घ्यायचे. याला कोंबडी वडे म्हणतात. आपण पहिलं पीठ भिजवलंय, पीठ चांगलं आलेलं आहे. हे वडे आहेत, हे आपण काकडी आणि कांदा लिंबूचं सलाड दिलेलं आहे. इथे आपण हे सुकं चिकन केलेलं आहे, हे ग्रेव्ही चिकन आहे, इथे सोलकढी आहे आणि हा भात आहे. हे आपला आजचा मेनू आहे. तर आज आपण गटारी स्पेशल थाळी बनवली आहे. तर सुरेखा मसाले जे अनिकेत रासम गोष्ट कोकणातली ह्यांच्या यूट्यूबच्या चॅनल आहे, तर त्यांच्या आईच्या नावाने त्यांनी मसाले हे सुरू केलेलं आहे बिझनेस. तर बघा, तुम्हाला आवडले तर सपोर्ट करा त्यांच्यासाठी. आणि खूप छान रंग आहे, टेस्ट पण खूप सुंदर आहे. तर बघा, तुम्हाला आवडले तर तुम्ही तुम्हाला मी लिंक देते, तर तुम्ही त्यांचं चॅनलही सबस्क्राईब करा. आणि आमच्या चॅनलला जर तुम्हाला हे सगळे डिश आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. नमस्कार.